आज मी बनवणार आहे उपासाची कडकणी देवीचा नैवेद्य म्हणून. तर त्यासाठी मी इथं एक थोडंसं तूप घेतलंय, तूप गरम करून घेऊया. रवा घेतला इथं एक वाटी, रव्यामध्ये मीठ टाकूया थोडंसं, मोहन म्हणून रव्यामध्ये घालून घेऊया. आणि तिंबण्यासाठी थोडं पाणी कोमट करून घेऊया, उगं थोडंसं कोमट करायचंय. आणि हे तोपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा आता हे पाणी आपण थोडंसं कोमट करून घेतलंय. तर हे असा घट्टसर गोळा मळून घेऊया. पाणी थोडं थोडंसं घालूया जसं लागल तसं. बघा हा आपला कडकण्या बनवण्यासाठी गोळा मळून घेतलाय मी घट्टसर असा. तर आता हा अर्धा तास आपण असाच ठेवून देऊया आणि नंतर त्याचे कडकणी बनवण्यासाठी घेऊया. मगाशी रवा मळून घेतला होता, अर्धा तास ठेवू ठेवून दिला असंच. आता ह्याच्या आपण थोडासा गोळा मऊ करूया. बघा थोडंसं पीठ मळून घेतलं आणि आता ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. तर बघा आता हे मी छोटे छोटे असे गोळे करून घेतले. तर आता आपण कडकणी लाटण्यासाठी घेऊया. थोडंसं तेल लावूया. आता तेल ओतून घेऊया तळण्यासाठी. कडकणी लाटून तयार आहे. तर त्याला अशा टोचा मारू, कारण त्या अशा फुगणार नाहीत, त्याच्यामुळे हे अशा टोचा मारून घ्यायची आणि तेलामध्ये सोडूया.
आता ही एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर बघा आपल्या तयार आहेत रव्याच्या कडकण्या, देवीच्या नैवेद्यासाठी बनवल्या आहेत.